नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नाराजी भोवली, शिवसेना शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, बड्या नेत्यांनी सोडली एकनाथ शिंदेंची साथ. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. पुढील काही महिन्यामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने महायुतीमधील घटक पक्षांनी आपापल्या स्तरावर निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. याच दरम्यान पक्षांतराला देखील वेग आला आहे. स्थानिक नेते सध्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात आहेत. महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. मात्र आता राजकीय वर्तुळात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे शिवसेना शिंदे गटाला राज्यात मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत आपल्या गटासह भाजपात प्रवेश करणार आहेत. शिवाजी सावंत हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांचे बंधू आहेत. मात्र पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून शिवाजी सावंत यांनी आपल्या सर्व पदाचा राजीनामा देत भाजपात जाण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या दोन दिवसात शिवाजी सावंत आपल्या समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी शिवाजी सावंत यांनी फडणवीस यांची गुप्त भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी आज भाजपात जाणार असल्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दोन दिवसात शिवाजी सावंत, माजी महापौर दिलीप कोल्हे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी आणि महिला आघाडीचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाला अंतर्गत गटबाजीचा मोठा फटका बसला आहे. आगामी सोलापूर महापालिका पंचायत समिती आणि झेडपी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाची सोलापूर जिल्ह्यात ताकद वाढणार आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी भाजपामध्ये प्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत दिल्या घरी सुखी रहा असा उपरोधक टोला लगावला आहे. शिवाजी सावंत आणि यांच्यासह भाजपात जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा हा वैयक्तिक निर्णय असल्याचं यावर प्रतिक्रिया देताना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात हा eknath shinde यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.